नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे छोटू शेटने.
बरोबर.
आता पुढे जाणून घेऊया का काय किमती बैलांच्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे सहा सात दहा दे.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ आज वासर किती?
आज वासरं आपल्याकडे आहे सतरा, एकवीस होते, चार विकले, सतरा राहिलेले.
सतरा आहे का? सतरा आहे का?
सतरा मधून बाकी वासरं आहे, बाकी बैल आहे.
बाकी वासर आहे बाकी बैल आहे का?
हो, हे सहा सात आठ करतात, सगळ्या कामाला चालू आहे.
हे सहा सात आठ करतात आहे का?
यांचे एक लाख पाच हजार सांगायला आहे, पंच्याण्णव हजार रुपयाला सोडू, पंच्याण्णव हजार रुपये.
जोडीचे एक लाख पाच हजार रुपये सांगायला आहे. किती? पंच्याण्णव. पंच्याण्णव हजारला.
हो, दोघं सहा सात आठ आहे, कामाला चालू आहे, गरीब आहे, गरीब आहे.
दोघ दोघं सहा सहा दहा ते गरीब आहे एकदम. हा
हो, हे दोन आहे.
ते दोन आहे का?
हा, हे चार चार जाती, गाड्याला वखराला चालू आहे.
हे चार चार जाती का? गाड्याला वाकराला चालू आहे का शेठ?
याचे सांगायचे पंच्याऐंशी ऐंशी हजार आहे, शेवट एकाहत्तर एकाहत्तर हजार रुपयाला सोडू,
सांगायला पंच्याऐंशी, सांगायला पंच्याऐंशी ऐंशी आहे. एकाहत्तर हजार रुपयाला शेवट द्यायचे.
एकाहत्तर हजार रुपयाला सोडू फायनल.
फायनल एकाहत्तर हजार रुपयाला होईल. जोड्या एकच नंबर. दाताला चार चार आहे का?
हा, हे दोन दोन जाती.
हे दोन दोन दाती का?
हा, मोरे वासर आहे.
काळे मोरे एकदम.
हा, काळे मोरे वासर आहे, मद्रासमध्ये येतात ते, गावरानमध्ये, मद्रासमध्ये.
हा हा बरोबर.
यांचे सांगायचे पंच्याहत्तर ऐंशी आहे, हे बी एकाहत्तर हजार रुपयाला सोडू.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये.
हो, दोन दोन जाती.
दोन दोन दाती फक्त एकाहत्तर हजार रुपये जोडीची किंमत आहे.
हे अमरावती, हे सहा सात आठ बैल आहे.
हे सहा सात बैल आहे.
हा, हे एकाहत्तर हजाराचे शेतकरी मागतोय अमरावतीकडचा.
शेत शेतकरी मागताय अमरावतीवर.
आम्ही पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेले आहे त्यांना.
पंच्याऐंशी हजार रुपये आपण सांगितलेले.
हो, शेवट फायनल पंच्याऐंशी हजार सांगितलेले.
दाताला सहा सहा आहे का?
सहा सात करतात करू राहिले.
करतात सहा सहा करतात.
बैल गरीब आहे, दोघं बैल गरीब आहे.
दोन्ही गरीब आहे का? फायनल ऑफर की काय यांची?
फायनल ऑफर पंच्याऐंशी हजार रुपये, पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये.
करदात साधा ते कामाची बोली राहील, मारक्या बशाची बोली राहील.
पहा मित्रांनो, एकदम कामासाठी एकच नंबर पळतील. बघू शकता बैल जोडी एकच नंबर मोठ्या मापाची आहे. फायनल हा दाखवा ना खलील भाई, सोडून दाखवा.
सोडून दाखव का? सोड रे त्यांना, सोडा रे, सोड सोड रे भूषण.
जोडी म्हणजे जोडी, दावणीला शोभल अशी जोडी, एकच नंबर आहे.
हो, त्या आवाज दे.
पहा मित्रांनो जोडी.
दोघं गरीब आहे,
दोघंही गरीब आहे का?
गरीब बैल आहे. हे वासर आहे इकडं,
वासर पण आहे का शेठ?
हा, हे वासर आहे.
बघू शकता वासर सुद्धा आणलेले.
हा एकवीस हजाराचा आहे, फायनल किंमत एकवीस हजार.
एकवीस हजार रुपयाचा आहे का? हा हा
आधा दे, आधा आधा दे.
आदात वासरू आहे.
हे बी दोघं आधा दे. हे पंचेचाळीस ला सुटतील फायनल.
हे बी आदात आहे.
गिरेक राहिला तर एक्केचाळीस ला सोडून देऊ फायनल.
एक्केचाळीस हजार रुपयाला जोडी का?
हा, फायनल एक्केचाळीस हजार.
पहा वासरांची जोडी.
एकवीसच्या भावाचे तिघं वासर आहे, तिघं वासर एकवीसच्या भावाचे.
एकवीसच्या भावाचे तिघही वासर, तिघ वासर एकवीसच्या भावाचे.
हा, हे दोन दोन दाती गाड्याला चालू आहे.
हे दोन दोन दाती का?
यांचे सांगायचे सत्तर पंच्याहत्तर, हे पासष्ट ला सोडू फायनल पासष्ट हजाराला.
गाड्याला चालू आहे. पासष्ट हजाराला द्यायचे आहे का? फायनल पासष्ट हजार रुपयाला द्यायचे. एकदम नवी वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
दोन दोन दाती.
चालू खेपचा माल आहे हा सगळा का?
चालू खेपीचा माल आहे.
बघू शकता मित्रांनो.
दोन दोन दाती.
कुठं शेट हे दोन आहे का?
हे दोन, हा हे दोन दोन दाती.
हा हा बदली झाला का?
त्याच्यावर बदली झाला तो, त्यांचा एक बैल घेतला, तो बैल घेऊन चौरेच्या त्रेचाळीस हजार रुपये घेतले, बदला झालेला आहे.
हा, या दोघींचा बदला झालेला आहे.
आणि तो एकच बैल घेतला त्यांचा, एक बैल घेऊन त्रेचाळीस हजार रुपये, त्रेचाळीस हजार रुपये घेतले.
त्यांचे बैल त्यांचे किती बैल आहे? त्यांचा एक बैल घेतला, वरतून त्रेचाळीस हजार रुपये आपण घेतलेले आणि दिलेले बैल.
हो, हे मदाराची वासरं दिले.
मद्राशी वासर, मद्राशी वासरे, वासर पहा मित्रांनो, एकच नंबर वासर आहे.
हा त्यांच्या जवळचा, हा चार दाती.
हा चार जाती का?
हा पंचवीस हजार रुपयाला सोडू आपण,
पंचवीस हजार रुपयाला सोडून द्यायचा आहे का?
पंचवीस हजार फायनल.
पंचवीस हजार फायनल आहे. एकच नंबर बैल आहे, बघू शकता.
हा
दाताला कसा आहे तो?
चार दाती,
चार दाती का? आजचा बाजार सुरुवात झाली. किती जोड्या?
सोळा सतरा सतरा चार बैल गेले आपले.
चार बैल गेलेले,
आता एकवीस मधून चार गेले, सतरा हा इथं ऑलरेडी.
सतरा हाय इथं. हा,
सतरा मधून मी अजून दहा दहा पाच विकणार.
दहा पाच बैल देऊनच देणार.
हो, आरामशीर जाणार सगळे बैल.
नाव जाते आपले.
परमेश्वर नावावर नावावर प्रेम आहे असल्यामुळं गिरेक येता, आपणही तसं वागतो त्यांच्याशी गिरेकाशी, म्हणून गिरेक आपल्याकडे येतात काही.
हा, शेतकऱ्यांचं प्रेम आहे आपल्यावर. हा हा बरोबर आहे. नाही, आपले ना नावच असं आहे का प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं का शेट करून जोडी एक घ्यायची बा.
बरोबर बरोबर बरोबर.
हा बरोबर.
दुसऱ्याने भरला का?
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहे शेटने.
कोणी घेतला?
हा गोरा बदली केला होता का शेठ? हा बदला केला होता का शेठ? बघू शकता,
नाही नाही नाही, हा शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याचा आहे.
शेतकऱ्याचा आहे का?
लिहिता का तू केवढा रे?
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या शेटने. बघू शकता मद्रासी वासरं पाहिजे असतील ते खिल्लार वासरं सुद्धा आहे लहान लहान शर्यतीसाठी, आणि मोठ्या मापाचे पण बैल आहे मित्रांनो. कामासाठी एकच नंबर असे बैल मागून दाखवतोय तुम्हाला. एकदम डिटेल व्हिडिओ असणारे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा मित्रांनो. पहा मित्रांनो क्वालिटी. लाडू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लाडू भाऊ, कसा गेला आजचा बाजार सोळा मार्चचा?
बरं आहे आजचा बाजार.
बरा आहे का आजचा बाजार? किती वासरं आणले होते आज?
चार आहे.
चार आणले होते का? किती दिले आज?
एक दिला एक.
एक दिलाय का? आता हे समोरचे वासरं एकच नंबर आहे, एक शिक्का आहे.
हो, एकच नंबर आहे. गाडीला कंप्लीट आहे, गाडीला कंप्लीट आहे.
दाताला कसे?
आता ते हो
आदात आहे का हो? बघू शकता एकदम उच्च पुरे आदात आहे मित्रांनो. काय ऑफर आहे यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
हां,
किती वर्षाचे असतील वासर?
हे दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाचे आहे का?
गरीब जोड आहे वाटतं एकदम.
एकदम गरीब आहे.
गरीब आहे, गरीब
एकदम शांत आहे वाटतं बघ.
आहे.
काय ऑफर लावली त्यांची?
त्यांची सांगायची पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी द्यायची.
एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायची. आदत वासर.
कोणी पण नवीन माणूस आला तर डायरेक्ट येऊन धरू शकतो त्यांना असं.
मा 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 वासर एकच नंबर आहे.
हा बघ, एकदम वासर शांत आहे.
दादा अजून आहे का?
हां, हे सांगायची पंचावन्न.
त्यांची काय ऑफर आहे? सिंगल पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात करून टाकू आपण.
हो, व्यवहारात बसल्या कमी जास्त होणार.
कोणाला जोड लागला तर भारी बैल आहे एकदम.
तिचा जोडचा एकला पंचावन्न हजार.
जोडचा पंचावन्नला ऐकलं का?
बस अजून एक आहे, तू दिलाय का? हा दिलाय का?
तो शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचं. लाडू, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
लाडू भाऊ बोराडे, मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद या नंबरावर संपर्क करा.
लाडू बोराडे. नव्वद झिरो आठ अकरा साठ.
आपल्याला अशा प्रकारचे वासरं बैल मिळून जातील एकदम रिजनेबल किमतीमध्ये. वासरं बघा, भाऊचे वासरं एकच नंबर आहे. संपर्क करा भाऊला आणि खरेदी करा. भाऊडू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भाऊडू किती वासरं दिले आज?
वासर तीन दिले.
तीन दिले का?
हा, जे कामाचे सहा दात करतात.
कामाचे आहे का सगळे? हे कामाचे आहे का? सहा दात करतात आहे का?
हा, यांची सगळी बोली लोखंड्या नागर सगळी.
लोखंडाची नागराची सगळी बोली का? ऑफर काय?
त्यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे. बाजार कसा गेला आजचा?
थंड आहे थोडा, कमी बाजार.
शांती आहे, शांती. बाजार मंदीचा चालू आहे, शांती आहे थोडी, गिराईक कमी आज. तिचे शेवट द्या घ्यायचे काय होईल?
पंच्याऐंशी देऊन टाकू.
पंच्याऐंशीला देऊन टाकू.
सगळी बोली रे मार्क्या बशा.
मार्क्या बशाची सगळी बोली राहील. बैल म्हणजे बैल आहे, एकच नंबर आहे.
हे बी सहा दात करतात.
हे बी साधात करतात आहे का?
हे बी लय गरीब.
लय गरीब का? काय बरं यांची?
यांचे एकदा आहे सांगायला.
एक लाख दहा हजार. लाखाच्या हात होऊन जाईल हा?
पंच्याण्णव देऊन टाकू.
पंच्याण्णवला देऊन टाकू. दाताला कसे बोलले?
हे साधा तो करतात.
साधा तो करतात ते. कामाला पूर्ण बोली राहील.
पूर्ण पूर्ण.
दादा वासा किती आणले होते आज वासरं?
आज माझ्याकडे सगळे नऊ होते.
नऊ होते आता.
हा, तीन दिले त्यातले, हे दोन राहिले बा.
हा, हे दोन आदात वासर आहे.
हे दोन दा ते आता
दोन दात आदात आहे का? काय ऑफर यांची?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे.
पासष्टला देऊन टाकू. गाडीला चालू आहे.
पासष्टला देऊन टाकू.
गाडीचे बोले यांची.
गाडीची बोली का?
याला सोडून रे विके म्हैसूर.
गाडीची बोली मित्रांनो. बा घ्यायला का बाजार सध्या?
घ्यायला कमी जरा आता.
हा का?
हा, गिरायकच कमी.
नाही नाही नाही, शेतकऱ्याला घ्यायला आहे का बाजार आता सध्या?
हा, शेतकऱ्याला घ्यायला हिशोबात आहे, एकदम हिशोबात आहे मला.
हा, दहा दहा वीस हजार स्वस्त आहे थोडे.
फरक पडला, दहा हजाराचा फरक पडला थोडी.
दहा हजारचा फरक पडलाय. टांग्याचं वासरू आहे का?
हे टांग्याचा दोन दात.
खास टांग्याचा वासरू, दोन दात आहे. बघू शकता, दोन दात वासरू आहे.
थोडासा पुढं वर.
कितीपर्यंत मागता याला? याला काही मागणी आली का?
दोघी साईड धरा जरा, दोघी साईड धरा.
वासरू एकदम खतरनाक आहे, प्युअर म्हैसूर आहे.
प्युअर क्वालिटी म्हैसूर आहे. अरे इकडे आण ना.
शंभो.
शंभू शंभू पुढे आण बैल, हाकल मागून.
पहा मित्रांनो वासरू नादच कोळा.
एकच मिनिट फक्त. इकडून ये रे तू, इकडून ये रे.
बावडू शेठ काय सांगितले याचे?
एक मिनिट हा, जर इकडून धर, इकडून धर. चला असं बागा बागा चला. भाऊ बोल. चला.
साधा ती हा.
सहा दाती का? काही मागणी आली का याला?
मागू राहिले पन्नासला.
पन्नास हजारला मागताय.
हा, एक हजार
वर म्हैसूर.
प्युअर म्हैसूर आहे. आपल्याला काय अपेक्षा द्यायची?
एकसठला देऊन टाकू.
एकसठला देऊन टाकू.
हा, स्पेशल टांग्याचा.
टांग्याचा पेशल आहे. पाट्या कशा मारता?
पळायला कुठेही पळतो, आतून बाहेरून कुठून पळतो.
आतून बाहेरून का?
फुल पब्लिकचा आहे.
फुल पब्लिकचा आहे.
गोड्यात झोपाचा गोड्यात.
घोड्यात झोपायचा.
हो, आतून बाहेरून पब्लिक आणि गरीब अजून एकदम गरीब.
दोन जण लागा त्या आवरायला. एकदम गरीब आहे का?
हो.
शंभो हर हर. हा वासरू एकच नंबर आहे, पाहू शकता. घ्यायचा असेल भाऊ संपर्क करा मित्रांनो भावडू भाऊला.
मागून पुढून पुरुष व्हिडिओ काढून
भावडू आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
या ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न बावडू शिंदे.
हा हा भावडू शिंदे, चाळीसगाव व्यापारी.
आगल बरे राग.
अय अण्णाला गोरा आवरा नका काय?
अरे लय गोर करून माझी दादा. आ!
अण्णाला गोरा आवरा ना बुवा.
अरे शेट गोर लय गरम आहे, लय गरम आहे भूषण शेठ.
गोऱ्यात पावर या.
पावर आहे. बैलांची गाडी आली रे.
वासरू म्हणजे वासरू आहे.
वासरू लय काटा आहे, कारंडी ओरिजिनल.
गणेश आता काय ऑफर आहे याची?
याची ऑफर फक्त पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हो,
कितीला द्यायचं शेवट?
शेवटी भेटायला.
तीस हजारला. थोडा जपून बर का, नाही तर तंगडे मोडायचे काम आहे इथं.
हो, नाही नाही, तंगडे नाही मोडणार आपण, गिरायकाचे नाही मोडणार, आपले मोडून जाईल चालत.
बरोबर.
गिरायकाचे नाही. आकल वासरू एकदा.
<laughs> वासरू म्हणजे वासरू आहे मित्रांनो. तीस हजार रुपये किंमत आहे. घ्यायचा असेल तर गणेश भाऊला संपर्क करा मित्रांनो. बस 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 बस. गणेश दादा मोबाईल नंबर सांगा
मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी अडतीस पंचेचाळीस बावन्न. लय बुधवार आहे ते.
परत सांगा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी अडतीस पंचेचाळीस बावन्न.
गणेश अण्णा सूर्यवंशी, सूर्यवंशम भाऊला संपर्क करा.
गणेश अण्णा सूर्यवंशी.
वासरू मिळून मग पाहिलं ना.
वासरू पहा एकदा दादा, लय क्वालिटी. हा,
आता फक्त शेतकऱ्यांनी पाहायची, कमदार कमी आहे.
शेतकऱ्याची हो कमी बस, शेतकऱ्यासाठी बी चांगलंच आहे ते.
मग मग धन्यवाद.